चला आज चर्चा करूया सर्वांची लाडकी मध्यमवर्गीयांची इको. आणि इको आपल्याकडे एक अशी केस आल्या, शक्यतो उघडलेल्या गाड्या घ्यायच्या नसतात, कारण आपल्याला हिस्ट्री माहीत नसते, तक्रारही माहीत नसते. पण या गाडीच्या मालकांची कथा थोडीशी वेगळी आहे. ते असतात थायलंड किंवा मलेशिया, मला आठवत नाही आहे. त्यांनी मला व्हॉट्सअपला कॉल केला. ही गाडी उघडल्या, एकंदर त्यांनी सांगितल्याप्रमाणे हिस्ट्री गाडीची 2 वेळा हेड गॅस्केट घातलं गेलेलं आहे. आता 2 वेळा हेड गॅस्केट घातल्यानंतरही गाडी गरम होते. आता सविस्तर चर्चा या विषयावर करूया की इको गरम का होते, त्याची कारणं किती असतात. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला आणि जर तुमची इको असेल तर 100% तुमच्या लक्षात येईल की इको जर गरम होत असेल तर तुम्हाला काय काय तपासायचं आहे, काय काय बघायचं आहे. आता एक गैरसमज सर्वसाधारण लोकांच्या मनात असाही असतो की पाणी नसेल तर इंजिन गरम होते, पण पाण्यासोबतच जर ऑइलही नसेल तरीही इंजिन गरम होऊ शकते, कारण ऑइलचं ही काम असतं इंजिनला थंड ठेवणे. चला चर्चा करूया गाडी गरम कुठून कुठून होऊ शकते. इकोचं इंजिन कंपनीने काढलं आहे 2 सीटांच्या खाली, म्हणजेच फ्रंटला नाही आहे. हवा रेडिएटरला थंड लागावं म्हणून पाईपलाईन एवढी लांब देऊन त्यांनी हे रेडिएटर इथं फिट केलं आहे कंपनीच्या इंजिनियरनी. सगळ्यात अगोदर बघायचं रेडिएटरमध्ये पाणी नसेल तरीही गाडी गरम होणार. हा फॅन वेळेवरती फिरला पाहिजे आणि ज्या स्पीडनं फिरायला पाहिजे त्या स्पीडनं जरी फिरत नसेल तरीही गाडी गरम होणार. ह्या पाईपलाईन ज्या खाली 4-5 स्टीलच्या पाईपलाईन येतात इकोच्या, त्यात लिकेज असेल, तिथून पाणी जात असेल तरीही गाडी गरम होणार. आता पुढे चालूया आणि बघूया आणि कुठलं कारण असू शकते गरम व्हायचं. हे वॉटर जॅकेट इथून शक्यतो जास्त इको लीक करते पाणी आणि पाणी लीक झाल्यामुळे गाडी गरम होते. आता या तर झालं सर्वसाधारण बाबी. बघा, एअर काढण्यासाठी कंपनीने इथे एक छोटासा स्क्रू दिला आहे आणि तुम्ही तो स्क्रू लूज केल्यानंतर जेव्हा रेडिएटरमधनं पाणी घालता तेव्हा इकडून पाणी बाहेर आलं, एअर संपली. जसं आपण पंपाची एअर करतो तसाच प्रकार आहे. खूपशा लोकांना माहीत नसते, हा बोल्ट सीटच्या खाली असतो आणि ही सीट वर उचलल्यानंतर तिथं रीच करता येते. अच्छा, आता एक गोष्ट गरम होण्याची ही असते की हा कॅमशॉफ्ट जर ॲडव्हान्स असेल, एक दात खूप फरक पडतो, गाडी गरम होणार. आता हे कॉम्प्रेशन जर कमी असेल स्लीवला, हे बघा हा सीसच झालेला आहे, परत एकदा हा सीस आहे, हा सीस आहे, हे बघा हा सीस आहे, तर गाडी गरम होणार. अच्छा, आता पुढे जाऊया. महत्त्वाचं कारण या गाडीतलं काय आहे ते मी दाखवतो. आता जेव्हा गाडी गरम होते, मेकॅनिक काय करतो, हेड काढतो. हेड गॅस्केट घालताना हा टॉप सरफेस करतो, पण या गाडीमध्ये ब्लॉक ही आणि त्याचा सरफेसही ॲल्युमिनियमचाच आहे. हा टॉप सरफेस पण कट काढला पाहिजे.
बरं, फ्री चेंबरची साईज 1, 2, 3 वेळा मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे, 1, 2, 3 वेळेला जर सरफेस कट झाला तर मग हेड खराब होतो, कारण ह्याची ही हाईट फ्री चेंबरची कमी होत्या आणि कॉम्प्रेशन जास्त वाढलं आणि पिस्टनच्या आणि वॉल्वच्यामध्ये अंतर कमी राहिलं तरीही गाडी ॲडव्हान्स होत्या आणि गाडी गरम होऊ शकत्या. आता बोलूया थोडंसं CNGवरती की CNG गाडी घेणं फायद्याचं की नुकसानचं. प्रत्येकाचं मतमतांतर वेगळं असू शकते, पण अनुभव सगळ्यांचा मतभिन्नता असू शकते आणि लोक उद्याच्या 10 रुपयांपेक्षा आजचा 1 रुपया लोकांना महत्त्वाचा असतो. CNG गाड्या आपण घेतो, CNGमध्ये मायलेजही वाढतं आणि रेटही कमी असतो पेट्रोलपेक्षा. तुलनात्मकरित्या बघितला पेट्रोलपेक्षा CNGला मायलेज जास्त, खरं पिकअप कमी आणि मेंटेनन्सही जास्त CNGला, कारण CNG compress gas असतो आणि जास्त गरम असतो आणि ॲल्युमिनियमच्या हेड आणि ब्लॉक सिलेंडरमध्ये त्याचं ज्वलनशीलतेचं प्रमाण आणि जास्त वाढतं आणि गाडी जास्त गरम होते. आता उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे की ज्यांच्या गाड्या CNGवरती आहेत त्यांनी नेहमी कूलंटवर लक्ष द्यायचं आहे. ग्लायकॉल कॉन्सन्ट्रेट वापरायचं कूलंट, बाहेर मार्केटचं लोकल कूलंट वापरायचं नाही आहे. दुसरी गोष्ट, फॅन वरचेवर चेक करायचा आहे की आपला फॅन व्यवस्थित चालतो आहे का, व्यवस्थित स्पीडला चालतो आहे का. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ऑइल चांगल्या क्वालिटीचं वापरायचं आहे. 20-50 कंपनी सजेस्ट करते, कारण टेम्परेचर बाहेरचंही जास्त असतं आणि गाडीचंही जास्त होतं. छोट्या छोट्या बाबी आहेत. नेहमी गाडी थांबल्यानंतर वरचेवर खाली तपासून पाहणे, पाणी लिकेज होते का, ऑइल लिकेज होते का. आणि जिथं पहिल्या गेअरवरती गाडी चढते आरामात, दुसरा गेअर टाकून फुल रेस करणे गाडी, किंवा दुसऱ्या गेअरवरती गाडी 30-40ने चढते घाटात, तेव्हा लगेच फर्स्ट टाकून गाडी 50पर्यंत रेटने दाबणे, असे प्रकार केल्याने इंजिनवरती लोड येतो, परिणामी इंजिन गरम होते आणि तुमचं नुकसान होतं. पण माझं अनुभव माझा असा सांगतो की CNGपेक्षा पेट्रोल कधीही बरं, कारण प्लेजरही असतं आणि मेंटेनन्स फार कमी असतो आणि गाडी रस्त्यामध्ये दगा देत नाही. चला, इकोबद्दलची माहिती दिली, आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि आपलं प्रेम दर्शवा आणि ज्यांच्या ज्यांच्या इको आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल.